लाईक करायचंय. मग तो काय करणार,
आपल्या प्लेअरला गन दिली
त्याला आपण बोललो तर मग तो काय करणार, पटक्यात बघणार.
तुमच्या डोक्यावर एक आहे वाईट आहे.
ए इकडं झाला.
ए वाईट आहे. ई,
अरे बाबा मी त्याला किती मारला इबले. अरे काय बोलतो मला हे.
वरती उतरलाय.
हा वरच उतरले पण दोन जण आहेत. मरतोय वाटतं मी.
माझी इथं आहे.
हो का घेतली?
तीन जण मारल्यात मी, तीन जण मारल्यात, मारा.
तिकडे बॅक आलाय खाली.
All dead.
नशीब तू त्या बॉटला मारलं नाही, त्याच्या मारलं.
ते जांभळ्या गोळ्यांची गण वाईट इथं.
गेल्या रात्र ती तीन जण होती, मला ती स्प्रे स्प्रे नाही जमला द्यायला.
जा जांभळी गोळी. मार.
पण नंतर अशी फाटली, कारण पुढं जसं जाईन का प्रत्येक रोड जाम होता,
हम्म.
प्रत्येक रोड जाम होता, प्रत्येक रोडला पाणी होतं असं.
ते पळाला वाईट माग.
मारायला चान्स देऊ राहिलो बाप्पा.
बरं राहिलं.
मला मारेल त्यावर त्याला मारू.
ए घुस घुस उडत होता एक जण, तो सेल्फी होईन रे.
झाला.
झालाय झालाय झालाय. वरती वरती डोंगराच्या साईडला एक नॉक आहे.
वरच्या साईडला एक आहे वाईट. नको जाऊ त्या साईडला, नको जाऊ, लय मारतात वाईट. हे बघ आला.
ती नाईन्टी त्याच्याकडे, सॉरी आपलं पीटी वायझन आहे ती याच्यावर. हा कडक.
ती मॅच निघते, त्यांची त्यांची भांडणं चालल्यात वेगळी, त्यांची त्यांची वेगळी भांडणं चालल्यात.
कडक रे कडक.
पुढं चाललोय मी, पुढं चाललोय, उडत चाललोय पुढे. ह्याच्यावर पटके दे.
तो दिसतोय तुला बघ वाईट.
आगे खतरा है रे बाबा.
ह्याच्यात आहे का गाडीच्या? ह्याच्यात कोण आहे का? नाही आहे कोण.
अरे हाय.
अरे गाडीवर मारते, मार ना, कवर तर दे रे.
हा लय वाईट देतोय.